आता आपल्या सोबत सोलापूरचं रुक्मिणी महिला मंडळ आहे आणि हे विविध ठिकाणी अनेक कार्यक्रम करतात. काशीला सुद्धा यांनी कार्यक्रम केलेला आहे आणि वारीत आपण आता यांना भेटलेलो आहे. तर आजी, काय सांगाल वारीचा अनुभव?
वारीचा अनुभव काय, एकदम आनंद आनंद आहे. असं सारखा सारखा असं या वारीला वाटतंय, असं हुरूप येत आहे, कवा येईल वारी, कवा जाईल असा वाटतंय जीवाला.
आणि आता एवढ्या दुरून तुम्ही चालत आलाय या वयात, तर कसं जमलं? आम्हाला तर आता पण नाही जमत.
आम्हाला जमलं, आम्हाला माऊलीने ताकद दिली अंगात, म्हणून आम्ही चालतो.
दरवर्षी येता तुम्ही वारीत?
दरवर्षी 15 वर्ष झालं मी वारी करते.
आजी, तुम्ही सांगा, तुम्ही किती वर्ष झाले वारी करताय?
पहिल्यांदा.
पहिल्यांदा आले. कसं वाटतं पहिल्यांदा आले?
छान वाटतं.
छान वाटतं.
छान वाटतं.
तर तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा सुदर्शनच्या सगळ्या टीम कडून. खूप चांगलं तुम्ही हरिपाठ म्हणून दाखवला. अजून कुठे कुठे तुमचे कार्यक्रम होतात ते सांगा. कुठे कुठे तुमचे कार्यक्रम होतात?
आम्ही सोलापूरचे राहणारे आहोत.
बोलायला बसल्यावर येतंय बोलायला, पर घाबरतंय मग बोलायला येतंय पर.
महिला मंडळ आहोत, रुक्मिणी भजनी मित्रनगर महिला मंडळ आहोत आम्ही. आणि आमचं सप्ताह असतंय, महिलाच करतो. 10-15 जण आम्ही महिला आहोत आणि सप्ताह करतो. रोज आमचा हरिपाठ आणि ग्रंथ असतं. आणि आम्ही बाहेर गावाला पण सप्ताह करतो. काशीला वगैरे केलं, देहूला केलं आणि पंढरपुरात केलं. आणि आमचे महाराज पण आमचे संघ असतात. आणि अशा प्रकारे आम्ही महिला मंडळ सगळं करतो. 15-16 वर्ष आम्ही दुसऱ्यांच्या दिंडीत गेलो होतो, पण आता आम्हाला दुसऱ्यांच्या दिंडीतलं म्हणजे लवकर उठणं वगैरे त्रास वाटू लागला, म्हणून आम्ही आता 2 वर्ष झालं आमची आमची महिला मंडळाचीच दिंडी घेऊन आम्ही आलेलो आहोत.
खूप खूप धन्यवाद आपले ताई, खूप छान बोलला तुम्ही. आणि हे होतं सोलापूरचं रुक्मिणी महिला मंडळ. या इथून पुढे निघालाय वारीसाठी. पंढरपुरात तुम्ही आम्हाला परत भेटा अशी अपेक्षा करतो. अजून तुम्ही अधिक माहितीपूर्ण व्हिडिओ साठी पाहत राहा सुदर्शन.
जरूर जरूर नक्की भेटू, जरूर आम्ही नक्की भेटू पुन्हा.
पाहत राहा.